नमस्कार, हेमलता किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. एका किलोच्या प्रमाणात मार्केटपेक्षाही चांगला कुरकुरीत असा आपण कच्च्या बटाट्यापासून उपवासाचा_चिवडा बनवणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा चिवडा बनवून तयार होते. करायला खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक किलो बटाटे घेतलेले आहेत. आता हे नवीन निघालेले बटाटे आहेत. याला माती वगैरे खूप लागलेली असते, ते स्वच्छ धुवून घ्यायचं. आता आपण बटाटे किसून घेऊ. नवीन बटाट्याची साल खूप पातळ असते. अशा पद्धतीने आपण पूर्ण बटाटे किसून घेणार आहोत. नवीन निघालेले बटाटे पातळ सालीचे असतात. तुम्ही पाहू शकता बटाट्याची साल किती पातळ आहे. आता उन्हाळी वाळवणाचे पदार्थ करायचे असतील तर आपल्याला नवीन बटाटेच वापरावं लागेल. नवीन बटाट्यामध्ये स्टार्चचं प्रमाण कमी असते आणि हे बटाटे दोन ते तीन महिनेच मिळतात. अशा नवीन बटाट्यापासून आपण आलूचा किस किंवा चिप्स बनवले तर लालसर पडत नाही. अशा पद्धतीने पूर्ण बटाट्याची आपण साल काढून घेऊ आणि बटाट्याची साल काढून झाल्यानंतर पाण्यामध्येच ठेवायचं, म्हणजे बटाट्याला लालसरपणा येत नाही. अशा पद्धतीने आपण पूर्ण बटाट्याची साल काढून घेतलेला आहे व पाण्यामध्ये थोडंसं हाताने धुवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरती काही स्टार्च वगैरे असेल ते निघून जाईल. आता बटाटे किसून घेऊ. बटाटे किसून घेण्यासाठी मोठी परात घ्यायची, त्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ज्या बाजूने किसणीचा जाडसर भाग असते त्या बाजूने बटाटे किसून घ्यायचे आहे. बटाटे किसताना आडवा बटाटा पकडायचा आणि बटाटा वरून खाली असं किसत न्यायचं, म्हणजे आपल्याला लांब असे बटाट्याचे किस मिळतात. ह्या पद्धतीने बटाटा किसून घ्यायचा आहे. बटाटा किसण्याची पण पद्धत असते. बटाटा असा वरून खाली न्यायचं म्हणजे किस खूप छान आपल्याला असे पातळसर लांबसर असे मिळतात. ह्या पद्धतीने आपण पूर्ण बटाटे किसून घेऊ. तुम्ही पाहू शकता बटाट्याला स्टार्च पण खूप कमी प्रमाणात आहे. आपण नवीन बटाटे वापरल्यामुळे याला स्टार्च पण खूप कमी प्रमाणात असते. बटाट्याला धुताना हलक्या हलक्या हाताने असं चोळून धुवून घ्यायचं,
म्हणजे यामधला स्टार्च पूर्ण निघून जाईल. अशा पद्धतीचा चिवडा बनवला तर प्रवासामध्ये न्यायला खूप छान आहे आणि हवाबंद डब्यामध्ये एक ते दोन महिने आरामशीर टिकते.
एखाद्या वेळेस मुलांच्या टिफिनलाही द्यायला खूप मस्त हा बटाट्याचा चिवडा आहे.
तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं बटाट्याचा किस आपण धुवून घेतलेला आहे. यामध्ये कुठलाही स्टार्च नाही आहे आणि असे पांढरे शुभ्र असे आपले बटाट्याचा किस तयार झालेला आहे. आता हे बटाट्याचा किस एका चाळणीवर काढून घेऊ, म्हणजे जे काही थोडं पाणी असेल ते पूर्ण निघून जाणार. आता हा बटाट्याचा किस आपल्याला उन्हामध्ये अजिबात वाळवून घ्यायचा नाही आहे, घरामध्येच वाळवायचा आहे फॅनखाली. बटाट्याचा किस कॉटनच्या कपड्यावरती असं दूर दूर हाताने पसरवून घेऊ आणि पाच ते सहा मिनिट बटाट्याचा किस फॅनखालीच वाळवून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीचाच बटाट्याचा किस आपल्याला पाहिजे आहे, थोडा ओलसरच पाहिजे. आता आपण एका प्लेटमध्ये बटाट्याचा किस काढून घ्यायचा आहे. गॅसवरती कढई ठेवायची आणि तेल मस्त कडकडीत गरम करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि कढईमध्ये बटाट्याचा किस मावेल एवढाच किस घालायचा आणि गॅसची फ्लेम आता लो टू मीडियम ठेवायची. लो टू मीडियमवरती बटाट्याचा किस तळला तर चांगला कुरकुरीत तळता येते. तेलावरचे बुडबुडे कमी झाले की आपल्याला झाराने हलक्या हाताने फिरवून घ्यायचं आहे. खूप हलक्या हलक्या हाताने फिरवून घ्यायचं. बटाट्याचा किस तळलेला आहे कसं ओळखायचं? तेलावरचे बुडबुडे एकदम कमी झाले की बटाट्याचा किस मस्त तळून कुरकुरीत झालेला आहे असं हे ओळखण्याची पद्धत आहे. आता बटाट्याचा किस चांगला कुरकुरीत तळून झालेला आहे. झाऱ्याने जाळीदार भांड्यावरती काढून घेऊ, म्हणजे त्याच्यामधलं तेल पूर्ण असं नितळून जाईल. किंवा तुम्ही बटाट्याचा किस एखाद्या टिश्यू पेपरवरती पण काढून घेऊ शकता. आता बाकीचा राहिलेला पूर्ण किस ह्याच पद्धतीने तळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर आपण बटाट्याचा चिवडा बनवला तर मार्केटपेक्षाही सुंदर घरच्या घरी खूप छान चिवडा बनतो. आता हा बटाट्याचा पूर्ण तळून झालेला किस मोठ्या परातीमध्ये काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये तेल गरम करून एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. वजनी प्रमाण पन्नास ग्रॅम शेंगदाणे आहेत. थोडंसं मीठ घालून घेऊ. मीठ घातल्याने शेंगदाण्याला खूप छान चव येते आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आता शेंगदाणे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. भरपूर असा कढीपत्ता तळून घ्यायचा. जर तुम्हाला उपासाला कढीपत्ता चालत असेल तरच घाला, पण कढीपत्ता चिवड्यामध्ये घातल्याने खूप छान चिवड्याला चव येते.
दहा बारा मिरच्या मी उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. अगदी चिमूटभर मीठ घालून घेऊ. मीठ घातल्याने मिरचीला खूप चांगली अशी चव येते. जर चिवडा खाताना मिरची दाताखाली आली तर मिरची कमी तिखट लागते. मस्त कुरकुरीत अशी आपल्याला मिरची तळून घ्यायची आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता तळून घेतलेल्या बटाट्याच्या किसवरती तळून घेतलेली शेंगदाणे घालून घ्यायची आहेत. कढीपत्ता, मिरची हे सगळं घालून हलक्या हाताने चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. दोन टेबलस्पून पिठी साखर घालून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त पण टाकू शकता. अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण चमच्याच्या मदतीने हलक्या हाताने पूर्ण एकजीव करून घेऊ. असा उपासाचा बटाट्याचा चिवडा बनवला तर महिनाभर आरामशीर टिकते आणि अशा पद्धतीचा चिवडा घरात सगळ्याला आवडते. मधल्या वेळेत खाण्यासाठी खूप छान हा पर्याय आहे. तर नक्की अशा पद्धतीने चिवडा बनवून बघा. तुम्हाला आवाजावरून कळलंच असेल किती कुरकुरीत असा आपला चिवडा झालेला आहे. तुम्ही हातावरती पाहू शकता बटाट्याचा किस पूर्ण असा मोकळा आणि असा कुरकुरीत पांढरा शुभ्र असा आपला तळलेला बटाट्याचा किस आहे. अशा पद्धतीने तुम्ही बटाट्याचा चिवडा बनवून बघा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.